Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले मिरावली पहाड येथे पोलिसांची गस्त वाढवावी, शिंदे गटाचे उपप्रमुख राजू जहागीरदार. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे मागणी. अहमदनगर जिल्ह्यातील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले कापूरवाडी येथील हजरत सय्यद इसाक शाह कादरी उर्फ मिरावली बाबा या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यांपासून भर रस्त्यावर दारू पिणे, गांजा पिऊन दारूच्या नशेत बाटल्या रस्त्यावर फेकणे, रस्त्याच्या मधोमध झोपणे, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना त्रास होईल असे कृत्य करणे, भर रस्त्यावर बसून गांजा पिऊन गांजाच्या धुराने भाविकांना त्रास होत आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी पोलिसांची गस्त वाढविणे अत्यंत गरजेचे झाले आहे. या ठिकाणी कॉलेजचे आणि शाळेचे विद्यार्थी कॉलेज आणि शाळा चुकून या ठिकाणी येऊन अश्लील चाळे करतात. जर पोलिसांनी गस्त वाढवली तर हे सर्व प्रकार कमी होतील आणि पुढील काळात होणारे गंभीर परिणाम होणार नाही. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची जर पुढील काळात लूटमार झाली तर याला जबाबदार कोण राहणार? कॉलेज आणि शाळेतील मुलं मुली यांनी जर या ठिकाणी अनैतिक संबंध ठेवून गैरकृत्य केले तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नमस्कार, मी राजू जहागीरदार, शहर उपप्रमुख, शिवसेना. शिवसेना हा पक्ष भारतीय संस्कृतीला जपणारा पक्ष आहे. बरेच दिवसापासून आपण पाहत आहोत का मिरवली पहाड झाला, चांदबीबी महल झाला, डोंगरगंज झाला, असं धार्मिक स्तरावर पण आपण लोक बघतात का मुलामुली शाळा चुकून, कॉलेज चुकून तिकडं येतात. पालकांनी त्यांना पाठवलं असतं शाळेसाठी, त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी, पण ते लोक शाळा चुकून असं धार्मिक स्थळ झाले, जसं चांदबीबी महल झाला, तिकडं जाऊन त्यांच्या स्वतःचं भविष्य खराब करू राहिले. आता आपण बरेच दिवसापासून बघत आहोत, मी बघत आहोत का मिरावली पहाडावरती पण रस्त्यामध्ये काय दारू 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 पिणारे लोक ते रस्त्यावर बसून दारू पितात. मग पिणं झाल्यानंतर ते खाली बॉटल रस्त्यावर फोडतात. त्याच्यामुळे जे लोक येणारे जाणारे जे भाविक आहेत त्या लोकांना त्रास होतो. आता बरेच लोक तिकडं असं काय परेशानीमध्ये येतात, कोणी आजारी असतो, भाविक लोक लांबून लांबून दर्शनासाठी येतात तिकडं, ते लोकांचे टायर पंक्चर होतात, त्यांना परेशानीचा सामना करावा लागतो. तिथं बरेच लोक गांजा पिणारे टोळी ते पण जास्त प्रमाणे वाढलेले आहे. सकाळी सकाळी आपण बघितला तर बरेच लोक, बरेच असं मुलामुली शाळा चुकून तिकडे येतात. हे कुठं ना कुठं थांबायला पाहिजे. त्यासाठी आम्ही कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये साहेबांना अर्ज केली आहे, निवेदन दिलं आहे का कुठं ना कुठं हे चीज थांबावी.
पोलीस साहेबांनी बी आमची अर्जवर अंमलबजावणी करायला पाहिजे आणि जे मिरावली पाडावरती जे गस्त आहे ते वाढवून लवकरच्या लवकर कारवाई करावे, एवढीच आमची नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.